नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भोगी स्पेशल खेंगाट बनवणार आहोत किंवा मिक्स भाजी असेही म्हणतात किंवा या भाजीला भोगीची भाजी असेही म्हणतात. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात इथे मी एक छोटी वाटी तीळ भाजून घेणार आहे. बारीक गॅसवर चांगलं तीळ भाजून घ्यायचं. तीळ भाजलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे मी अर्धी वाटी ओला हरभरा घेतलेला आहे, तो पण हलकासा भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर पावटा घेतलेला आहे, पावटासुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा. ओला हरभरा आणि पावटा भाजल्यामुळे खेंगाटला एक नंबर चव येते, त्यामुळे तुम्हीसुद्धा भाजून घ्या. आता त्यानंतर आपल्याला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण हुरडा तयार करून घेऊया. इथे मी ज्वारीचं कणीस अशा पद्धतीने हलकंसं भाजून घेत आहे आणि थंड झाल्यानंतर ते आपल्याला हातावर चोळून त्याचा हुरडा तयार करून घ्यायचा आहे. इकडे आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. यामध्ये भाजलेला पावटा, भाजलेला हरभरा, त्यानंतर वाटाणा, बटाटा, वांगी, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेलं गाजर, त्यानंतर ऊस घालायचा, वालाची शेंग घालायची आणि आपल्याला यामध्ये घालायची आहे चाकवताची भाजी. तर भाजी इथे मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे आणि आपण जो हुरडा तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर पाच ते सात आपल्याला यामध्ये बोरं घालायचे आहेत. बोरं किडकी आहेत की नाही ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. इथे भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत आणि या भाजीला उकळी आली की लगेचच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भाजी पंधरा मिनिट शिजवून द्यायची आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि या भाज्यांना हलकंसं आपल्याला रगडून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित रगडून घ्या, जास्त रगडून घेऊ नका, तर हलकंसं आपल्याला रगडून घ्यायचं आहे. रगडल्यानंतर आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर कढई इथे गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा आपल्याला मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे लसूण, खोबरं, कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा मीडियम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे परतून झालं की यामध्ये घालायचं आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला. आता हा टोमॅटो फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत आता काही सुके मसाले. तर यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. त्यानंतर तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची आणि तिखटनुसार घरगुती काळा मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित परतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये शिजलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला फुल करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर भाजलेल्या तिळाचं हे मिक्सरमधून बारीक केलेलं कूट घालायचे. भाजलेल्या शेंगदाण्याचे दोन चमचे कूट घालायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि भाजलेल्या तिळाचं कूट घालू शकता. मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवर आपल्याला भाजीला पाच ते सात मिनिट चांगली शिजून द्यायची आहे आणि शिजल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत. मस्त अशी आपली लपलपीत भाजी भोगीची तयार झालेली आहे.
तर हे बघा, तयार आहे भोगी स्पेशल खेंगाट. आम्ही या भाजीला खेंगाटच म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला आजची ही खेंगाटची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या पद्धतीने खेंगाटची भाजी करून बघा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते खेंगाट बनवण्याची किंवा मिक्स भाजी बनवण्याची. तुम्ही ही भोगीची भाजी कशी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.